मी हेमा गायकवाड, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि कमेंट शेअर करायला अजिबात विसरायचं नाही, शेअर करायचं नाही, लाईक कमेंट नक्की करा. तर चला आम्ही चाललोय फिरायला. बघू शकता आमच्या इथं किती पाऊस झालाय, किती गवत उगवलंय. सगळीकडे हिरवळ हिरवळ झाले, जंगल टाईप झाले सगळं. हा तर बघू शकता माझ्या यूट्यूबमध्ये यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. माझं नाव आहे हेमा गायकवाड. हेमा गायकवाड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. इकडं तर आम्ही चाललेलो आहे दवाखान्यामध्ये, घेऊन चालले मी भाचीला. तब्येत ठीक नाही आहे माझ्या भाचीची, तर आम्ही चाललेलो आहे, आलेलो आहे जवळ दवाखाना. तर मी हेमा गायकवाड, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चाललो आहे, ब्लॉग बनवतोय. तर हिला अंग सोडून ताप आलेलं आहे. दवाखान्यात जाऊन आलेलो आहे आम्ही आणि खूप सगळ्या गोळ्या दिलेत, पण आम्ही जास्त गोळ्या नाही आणल्या, आम्ही लय हुशार आहे, आम्ही थोडेच घेऊन आलो. हे बघू शकता, सकाळ संध्याकाळ दोन गोळ्या खायच्या, ह्या बी सकाळ संध्याकाळ दोन खायच्या, आणि एक खायची होती त्या बी दोनच दिल, त्या ते बी खाल्लेली आहे भाचीबाईनं, कारण की त्यांना त्रास होत होता, त्याच्यामुळे त्यांना दवाखान्यात नेलं होतं मी. तर झालेलं आहे आमचं हॉस्पिटल फिरून आलेलो आहे आम्ही आणि दवाखान्यातही जाऊन आलेलो आहे. तर बघू शकता एवढी मोठी चिठ्ठी दिलती, एवढ्या मोठ्या गोळ्या दिलत्या, पण मी काही सगळ्या गोळ्या आणलेल्या नाही आहेत, जशा लागतील तशा आणू. धन्यवाद.